ॐ स्वस्ति नः इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नः
अभि समोर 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 सर्वांनी समोर.
अरे तुम्हाला एवढा वेळ शाल घालताना बघितलं लोकांना.
समोर. UP. ये ना मित्रा, तू पण ये जवळ. काय तू का लांब लांब पळ?
इकडे इकडे समोर.
राहू दे राहू दे, बरोबर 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 बरोबर, राहू दे. हा समोर अभिजित समोर.
इकडे दादा. सर, काय सांगाल, 90 फीट इथे अभिजित पवार यांचं नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे समाजसेवेचे काम आहे या ठिकाणी?
लोकांना एक संपर्काची जागा लागते आणि ती संपर्काची जागा इथे आज उभी राहते. पारसिक नगरमध्ये 2009 पासनं ते आत्तापर्यंत चांगली कामं झाली. आज जेव्हा मी येताना 90 फीट रोडच्या पॅरापिट वॉल्सवर लोक बसलेली बघितली आणि ती जी का पुढे आनंदाने खेळत असलेली पोरं बघितली, तेव्हा खरोखर मनाला आनंद झाला आहे की आपल्याकडनं खारीचा वाटा का होईना पण 90 फीट रोड निर्माण झाला तेव्हा आपण आमदार होतो. आज संपूर्ण पारसिक नगर कॉन्क्रीट भरलेलं आहे, पूर्ण रस्ते कॉन्क्रीटमय आहेत. मला मागे एकदा पारसिक नगरच्या एका नागरिकाने झाडावर बसलेले 10 पोपटांचा फोटो पाठवलेला. त्यामुळे एवढे सगळं आजूबाजूला ट्रॅफिक असताना पारसिक हे अतिशय शांत शुद्ध हवेचं ठिकाण आहे. आणि मला वाटतं हे जे एन्व्हायरमेंट आहे ते मेंटेन राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी म्हणजे ह्या पावसाळ्यात असो नये, कमीत कमी 5 एक झाडं तरी, 1000 झाडं तरी या परिसरात लावून घेतली पाहिजे, ज्याच्यामुळे ऑक्सिजन, स्वच्छता, हवामानातली स्वच्छता आणि मेन म्हणजे पक्ष्यांसाठी येण्या जाण्याची जागा. कारण सकाळी उठल्यानंतर पक्ष्यांचा आवाज जो येतो तो मन प्रसन्न करणारा असतो. आणि या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये एवढी शांती आहे, पारसी नशीबवान एरिया आहे आणि त्या नागरिकांच्या सोयीसाठी म्हणून ऑफिस आहे.
अभिजित सर, आज तुमच्या कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे, काय सांगाल? कितवं कार्यालय आणि ही कुठली तयारी आहे? एकदा इलेक्शनची तयारी आहे का?
इथे इलेक्शनची तयारी असं बोलता येणार नाही, कारण की ते डिपेंड साहेबांवरती आहे. त्याच्यानंतर कालांतराने लोकांची म्हणजे कामं करण्याची जी प्रयास असते तो आमचा चालू असतो, तो प्रयत्न माझा चालू असतो कंटिन्यू, कारण की हे माझं तिसरं ऑफिस आहे, म्हणजे साहेबांचंही तिसरं ऑफिस आहे की आता आमदारकीची तयारी करायची आहे साहेबांची, त्या निमित्ताने हे जे म्हणजे हा जो रोड आहे, हा परिसर आहे की याचा मध्यवर्ती कार्यालय म्हणून आम्ही हे स्थापन कार्य केलेलं आहे, कारण की एक खारीगावमध्ये आहे आणि दुसरं ऑफिस आहे की ते पारसिकच्या तटडोक्यावरती आहे. मध्यभागी काही नव्हतं म्हणून आम्ही हे इथे नवीन कार्यालयाचं असं ओपनिंग आजच्या पद्धतीने या मंगळवारच्या किंवा गणपतीच्या शुभमुहूर्तावर केलेलं आहे.
कशा प्रकारे ह्या कार्यालयातून नागरिकांना मदत केली जाईल, कुठल्या कुठल्या प्रकारे?
हे कार्यालय आता 24 our into 7 चालू असणार आहे. आम्ही जर इथे थोडा वेळ किंवा सकाळी ते रात्रीपर्यंत बसत असू तरी एक कंटिन्युटी मुलगा इथे असणार आहे, कारण की जे लोकांचे हॉस्पिटलची वगैरे प्रॉब्लेम असतात, जेणेकरून आमची इथे एक ॲम्ब्युलन्स वगैरे कंटिन्यू उभी राहणार आहे. त्याच्यानंतर जे रात्रीनंतर जे प्रॉब्लेम्स येतात की म्हणजे साधारणतः काही याच्यामध्ये पावसाचे काही प्रॉब्लेम असतील, पाऊस आल्यानंतर जे जे किंवा काही होऊ नये अशा गोष्टी पण काही घडत असतील तर त्या निमित्ताने हे ऑफिस कंटिन्यू 24 तास चालू असल्या कारणामुळे, कारण की लगेच आम्हाला याचा मेसेज येऊ शकतो.